yavatmal जिल्ह्यातील वणी आणि मारेगाव या दोन तालुक्याला रेड अलर्ट, तर उर्वरित चौदा तालुक्याला ऑरेंजचा हवामान विभागाने इशारा दिला होता. त्यानंतर सकाळपासूनच yavatmal जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणातली पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या ज्या शेतामध्ये आहे त्या शेतात आपण पाहू शकतो की जवळपास तीन ते चार फूट एवढ्या खोल पाणीमध्ये वाहून जात आहे आणि या पुराच्या पाण्यामध्ये संपूर्ण पीक जे आहे तर पूर्ण भुईसपाट झालेलं आहे, वाहून गेलेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग कुठेतरी अडचणीत आलेला आहे. आधीच शेतकरी वर्ग आसमानी आणि सुलतानीचा स सामना करत असताना याही वर्षी शेतकऱ्यांना आसमानी आणि सुलतानीचा संकटाला पुढं जावं लागलेलं आहे. मागच्या वर्षी शेतकऱ्यांना नापिकी झाली, त्यातच शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानीला समोर जावं लागलं, म्हणजे शेती घाट्याची ठरली. यावर्षी मोठ्या आशेने शेतकरी वर्ग फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्या पदरात पडतील या हिशोबानं शेतकऱ्यांनी शेती केली खरी, मात्र पहिल्याच पावसामध्ये yavatmal जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेतावरील पिकं जे आहे तर खरडून गेलेली आहे. मोठ्या प्रमाणातली जिकडे तिकडं पाहतो तर आपण पाणीच पाणी साचलेलं आहे. त्यामुळे यंदाही शेतकऱ्यांना नापिकीला समोर जावं लागलेलं आहे. या दृष्टिकोनातून पहिल्या पावसामध्ये yavatmal जिल्ह्यातील तब्बल तीस महसुली मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली होती. दोन तास पडलेल्या पावसामुळे आणखी किती महसुली मंडळात अतिवृष्टी झाली आहे हे नेमकं लवकरच कळणार आहे. त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई कधी मिळणार हा खरा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.